समोर अ, धरणे आंदोलन धरले, अ, कुठल्या विषयावर धरले धरणे आंदोलन होते?
आज सोलापूर जिल्हा व तालुका व शहर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह आम्ही सर्वांनी अ, तहसील कचेरीवर देवेंद्र फडणवीस यांनी जे बेताल वक्तव्य केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी यांच्याबद्दल, त्या संदर्भात त्याच्या निषेधार्थ आम्ही भव्य असं वंचितच्या वतीने ध- धरणे आंदोलन केलेलं होतं. त्यामध्ये आमचे जिल्हा नेते विलासरावजी कांबळे, जालिंदर नाना गायकवाड, तालुका अध्यक्ष नवनाथ साळवे साहेब व महिला तालुका अध्यक्षा जयश्री सावंत व इतर सर्व पद पदाधिकारी, सर्व अ, कार्यकर्त्यांचे नाव घेणे अश- अशक्य आहे. यामध्ये आम्ही सर्वात पहिल्यांदा मुद्दा काय मांडला की ह्या देशामध्ये सर्व महापुरुषांबद्दल बीजेपी व आर एस एस ह्या पाठीमागं का असतं? तर यांचं मूळ षडयंत्र आहे. यांनी संवि- संविधान जाळण्याचा प्रयत्न केला दिल्लीमध्ये. परत शिव शिवाजी महाराजांचा पुतळा पाडण्यात आला का पडला, काही अं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हा प्रश्न मांडलेला आहे की नेमकं पडला का पाडला. त्यानंतर तुम्हाला सांगतो, अं, परत काल आर एस एसच्या मोहन भागवतनी स्टेटमेंट दिले की छत्रपती ही शिवाजी महाराजांची जयंती ही लोकशाही लोकमान्य टिळक यांनी केली, पण ह्या हे सात खोटा इतिहास सांगत आहे. ही जयंती महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाधी शोधून अठराशे एकोणसत्तर ला पहिली शिवजयंती अ, पुण्यामध्ये काढली. तिथं त्यामध्ये पोलीस स्टेशनला रेकॉर्ड आहे त्या परवानगीचं. असे आम्ही बरेच सर्वांनी मिळून मुद्दे मांडलेले आहेत.
बरं, फडणवीसवर तुम्ही काय मागणी केली, काय कारवाई झाली पाहिजे?
सर्वात मोठी कारवाई अशी झाली पाहिजे की त्यांचं तात्काळ त्यांनी राजीनामा द्यावा, अशी आमची सर्वात सर्वानुमते मागणी आहे. अन्यथा महाराष्ट्रामध्ये आम्ही वंचित आघाडीच्या वतीने देवेंद्र फडणवीस याला फिरकू देणार नाही, अशी आमची मागणी आहे व आम्ही तसं करणार.
परवा दिवशी राहुल गांधी असे म्हणले की भारताचं संविधान संपलं पाहिजे.
त्याबद्दल जे वक्तव्य जे अ, केलेलं आहे हा सर्वानुमते आर एस एसचाच भाग आहे. अ, राहुल गांधी हा नेहरूचा नातू आहे. नेहरू हा आर एस एसचा केडर बेस कार्यकर्ता आणि आर एस एस ही एकोणीसशे पंचवीसला हे हेडगेवार यांनी स्थापन केलेली होती. त्यामुळे ही एकाच नाण्याच्या का- काँग्रेस आणि बीजेपी एकाच नाण्याच्या बाजू आहे.